रामाला सुद्धा बाजारात आणून बसवतो आपला राम हा सक्ष आहे हा सुवास्य वदन असलेला आहे आपला राम हा सीतेसोबत असतो तो पडून गेलेला असतो आपला रामासोबत लक्ष्मण असतात हनुमान असतात त्याच्यामध्ये पारदर्शक आहे सतत असा बॉडी बिल्डर असलेला तो राम यांनी काढलेला आहे असा धनुष्यबाण असा करून रामाचं हे अकरा डोक्यातून आपल्या धर्माची सुसंगत ना नाही राम आपल्या सगळ्यांचा आहे आणि त्यामुळे आपण रामाबद्दल बोलणार विनोबा तर एवढं म्हणाले होते की प्रत्येक रामाचं नाव आणि श्वास सोडताना हरी म्हणा राम हरी हा मंत्र आहे आणि आम्हाला सांगायचं नाही रामाचं नाव घ्यायचं नाही वगैरे आम्हाला माहिती आहे राम तुमचा नाही राम आमचा आहे तुमचा नथुराम आहे धर्माचा धंदा जो यांनी केलेला आहे एक मी त्या दिवशी व्हॉट्सअपवर वाचत होतो की धर्म का धंदा था हर व्यक्ती उस्मिर था रोशनी रोशनी मिली तर पता चला मेळा देश भूका न एवढी वाईट परिस्थिती यांनी करून ठेवली आता तरी पण भाजपला हरवणं काही सोपं नाही हे लक्षात घेतलं पाहिजे भाजपला हरवणं ओळीच सोपं नाही कारण यांच्याजवळ चार पाच महत्वाच्या ताकद आहेत त्या ताकद आपण ओळखल्या पाहिजे हे मी सांगत नाही प्रशांत किशोर यांनी सांगितलेलं आहे त्यांनी सांगितलं की आयडिओलॉजी म्हणजे हिंदुत्व हिंदुत्व आपल्याला पाहिजे तसं कट्टर स्वरूपात मांडणं आणि तेच लोकांच्या मनात भिंगवणं ही यांची ताकद आहे आणि म्हणून इथे ते राजा येतील कोण आमदार ते टी राजा इथे नितेश राणी येतील ज्यांना कधी त्यांनी अभ्यास केलाय का वाचन केलाय काहीच नाही काहीही बोलत असतात असे लोक जेव्हा सोलापुरात येतील आणि काही बरडतील धर्माधर्मामध्ये ते निर्माण करणारं वक्तव्य करतील सगळ्यांनी त्यांच्यावर केसेस दाखल करा एफ आय आर दाखल झाले पाहिजे प्रत्येक पोलीस स्टेशनला नागरिकांनी जाऊन बसलं पाहिजे नितेश राणे येणार आहेत असं माहीत झालं तर त्यांना आपल्या सोलापूरच्या सीमेवर चढवा आणि परत पाठवा मी नितेश राणेची कार्यपद्धती पाहिली आहे अहमदनगर मध्ये जातात तिथे विष काल हिंदू मुस्लिम एकोपा या समाजामध्ये असलेला बिघडवण्याचं काम हे लोक करत आहेत आणि याच्यासारखे अनेक जण आहेत मी तुम्हाला मुद्दाम उदाहरण दिलं यांनी कीड तयार केली आहे महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव आहे तो काय मनोहर उर्फ संभाजी पिढी अत्यंत वात्रट माणूस अमानुष माणूस बुद्धी नावाची गोष्ट याच्या डोक्यामध्ये नाही आणि केवळ किडे वळवळत असतात उदाहरण आपल्याला सांगतो सांगलीमध्ये असं ठरवलं यांच्या सगळ्या पिल्लावळींनी त्यांचे जे भक्त आहेत त्यांनी की आपण मोठी रॅली काढायची आणि रॅली कशी काढली यांनी मोठा भगवा यांनी आपल्या खांद्यावर घेतला अत्यंत मोठा भगवा झेंडा आणि याच्या मागे घोषणा देत ते दे सांगलीमध्ये फिरत होते पत्रकारांनी विचारलं की तुम्ही आज पंधरा ऑगस्ट आहे तिरंगा घ्यायला पाहिजे तुम्ही का भगवा घेऊन फिरताय तर यांनी सांगितलं की भगवा आमच्या खांद्यावर आहे तिरंगा आमच्या मनात पोलिसांनी अजूनही यांच्यावर कारवाई केलेली नाही तक्रार करू नये मग आता थोड्या वेळासाठी आपण विचार करू की या सोलापुरातल्या काही मुस्लिम लोकांनी ठरवलं की सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टला आपण मोठा इरवा झेंडा खांद्यावर घ्यायचा आणि रॅली काढायची आणि त्यांना पत्रकारांनी अडवलं पण त्यांना विचारलं की हिरवा झेंडा कशासाठी घेऊन फिरतात आणि त्यांनी जर सांगितलं मुसलमान लोकांनी की हिरवा झेंडा आमच्या खांद्यावर आहे आणि तिरंगा आमच्या मनात आहे इथल्या पोलिसांना चालेल का भारतीय जनता पक्षाला चालेल का राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला चालेल का चालणार नाही आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल हा जो दुजाभाव आहे कायद्याच्या अंमलबजावणी बद्दलचा हा अत्यंत चुकीचा आहे आपण नागरिक म्हणून प्रत्येक कट्टरवादाचे विरुद्ध असो तो मुस्लिम कट्टरवाद असो की तो हिंदुत्ववादी कट्टरवाद असो खरं हिंदु हिंदुत्व हे वेगळं आणि हिंदू असणं वेगळं आहे त्याच्याबद्दल सुद्धा विचार केला पाहिजे धारस्य एकही धर्म असं आपण म्हणतो की धारण करतो तो धर्म आहे माझा धर्म हा माणुसकी प्रधानच असला पाहिजे आणि म्हणून या सगळ्या आयडियोलॉजिकल बेस हिंदुत्वाचा तयार करणाऱ्या लोकांना ओळखा त्यांना दूर ठेवा त्यांना यावेळेस मतदान करू नका